नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे दिवस तिसरा आणि आज आहे फायनल दिवस, म्हणजे आज आपल्या घरी डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम आहे.
आणि ही आहेत फुलं.
आणि प्रीतीनं पण सकाळ सकाळी लवकर आवरलंय, फुलं घेऊन आता.
आईनी माझ्यासाठी फुलं तोडून आणली.
आणि आता डेकोरेशनवाला पण आलेला आहे, मंडपवाला. आता तो इथं मंडप लावून घेईल, त्याला थोडीशी मदत करूया की नाहीतर थोडंसं आपलं घरातलं काम आहे तर ते करू. आणि हा कार्यक्रम आजच्या पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवू.
अरे त्याला यायला सांग बाबा. हा.
करणे डान्स करायचा आहे तुला?
ए गप्पे,
हा ओके, डान्स करा.
आपण करीना करील, आपण करीना.
करणीच हे
अगं डान्स कोरिओग्राफ केलाय डान्स इथं डान्स तर.
ए बाबा, डान्स आयुष्यात काही स्टेज पडायचं.
हा मग ऍड मग हे कसले, मग मजा कसली मग?
आणि वरातीला नाचत कशी होती?
वरातीला अक्षय ते पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा नाचले संपीच्या वाईट नाचलेली.
हं? अक्षय वरातीला परत ते आता सोनालीला बाहेर काढले तर
प्रीती करणे म्हणते डान्स नाही करणार.
का हो? मला नाही डान्स. आणि माझ्यासोबत कोण डान्स करायला? तुम्ही डान्स करणार आहे?
मग
अरे दादा, मला येईल का?
हो, ते राहू दे तुझं ध्यान त्याच्याकडेच आहे सारखं फिरून फिरून त्या तिकडे.
दादा दादा पण करणार आहे.
दादा तिच्याकडे त्या चैनीकडे ध्यान आहे, तू चैन काढून माझ्याकडे दे, माझ्याकडे स्टेप रे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ही नको, हिच्यापेक्षा ही जाड दिसते.
अरे काढ की बघू.
50 तोला, 50 तोला. श्रीमंत माणसं आहे बाबा तुम्ही. काय काके?
तेवढं खाली ते लोंबकळते गणपती.
हा आपण गरीब आहे.
गणपती मोठा झाला, बिजत घातलेलास का काय?
अरे मग नवीन घे.
होय,
आता पहिला नुसतं एवढाच होता का नाही, छोटासा.
त्याला रिंग वाढवली.
रिंग वाढवली नवीन.
डान्स करायचा आहे का पण?
तू करणार का? तू काहीतरी टाकशील आता युट्यूबला बाबा, येड्यासारखं.
आपण सगळ्यांनी करू की, आपण करू की सगळी, तू मी आप्या
बरं ह्याची काढकी बरोबर.
नाही
असं डान्स आपल्याला
आक्की
काढायचं मला, नाही आवडत आपलं घातलं मन राखायचं म्हणून.
फक्त असंच डान्स येत.
मिळून करू सगळे.
बघ वर काढ की, बघ कशी दिसते.
मन राखायचं.
बोल लवकर.
वर जायचं साईडनं. अरे गप की अडे यार.
आई पदरात द्या. लय बिघडल आई, नको बिघडल. पदरात द्या.
इकडेच नसतो.
बघ काय नाही.
समोर दोघी दोघी मोठी भरा, दोघी दोघी. आणि काय काढलं?
हम्म हम्म खालच्या साईडला डोहाळे जेवणाचा कार्यक्रम, वरच्या साईडला जेवणाचा कार्यक्रम. आपण आता खाली जाऊया. बापू जाऊ का मी खाली?
श्वास तू बंधुनी रेशीम.
काय करायचं असतं ते सांगा.
हो का? दोन्हीतले एकच उघडायचं फक्त दोघांनी.
मुलांना दिसतंय का? दिसतंय. तुझं चांगलं होते, मला पाठव. काय माझ्यात नाही निघत.
उघडा कुठलं तरी एक. हा विठ्ठल.
इकडं समोर जरा. पुढे जरा. असं समोर.
हे.
चलो.
जिलेबी.
हा.
हो.
चालेल.
हा
खरं सांग,
दोघांनी खावा तर.
इथं खाली बसायचं आणि खायचं.
खरं सांग.
दोघांनी खायचं असतं. आम्ही पण खाल्लेलं.
हं?
खरोखर खाली नाही, तिथं वर बस की.
वर बस, मांडी घालून बस.
हळूच बस.
मांडी अरे
अरे पाळणा तुटेल.
पाळला तरी किती
बॅलन्स त्यांना
इथंच मांडी घाल.
त्यांच्या वजनात नाही होणार, तुझ्या वजनात होते.
लेवल इक्वल वजन ठेवा वहिनी, नाही तसं व्हायचं.
कसं जाईल तसं.
इकडे दाबून
हा तसं हळूहळू. वहिनी खावा तुम्ही.
आपण काय बघायचं? आपण काय बघायचं का असं
आम्ही.
बघायचं.
कसं खातात ते?
तोंडाला पाणी सुटले.